चला आले सर्व. चला नमस्कार सर्वांना. आपलं चालू आहे दुसरं प्रकरण, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स, दर्शक सर्वनामे, ज्यामध्ये आपण these, that, these आणि Those हे यांचा सब्जेक्ट म्हणून वापर करतो आहे. अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण these आणि Those यांचा सब्जेक्ट म्हणून कसा वापर करतात, त्याचा अर्थ काय होतो, त्याच्या पुढं कोणतं हेल्पिंग वर्ब वापरलं जातं, या सर्वांचा अभ्यास केला. आज आपण दीजच्या समोर एक शब्द, एक नाऊन लिहून, दोजच्या समोर एक नाऊन लिहून त्यांचा सब्जेक्ट म्हणून कसा वापर करायचा हे बघणार आहे. दैनंदिन व्यवहारामध्ये, पुस्तकांमध्ये, पेपरमध्ये, सर्वांमध्ये याचा अत्यंत जास्त प्रमाणात वापर होतो. दैनंदिन व्यवहारात तर खूप अशी वाक्य बोलली जातात. जे संभाषण असतं ह्या शब्दांशिवाय अपूर्ण वाटतं, म्हणून तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन हे प्रकरण बघा, हा व्हिडिओ बघा. आज आपण सर्व कॉन्सेप्ट ह्या क्लिअर करण्याचा प्रयत्न करूया. तर चला, आपले सब्जेक्ट कसे असणार आहे आज, हा आपला शेवटचा भाग असणार आहे, याच्यानंतर हे प्रकरण संपेल. तर आपले सब्जेक्ट कसे असणार आहे, नुसतं Those म्हटलं तर त्या, ते असा अर्थ होतो, पण दोजच्या नंतर एखादा शब्द जर आला, जसं की गर्ल्स, हाऊसेस, बॉईज, ट्रीज, तर या दोन्हींचा मिळून एक सब्जेक्ट तयार करायचा. जसं जसं की Those girls, त्या मुली, हे नेहमी अनेक वचनच असतं. दोजच्या समोर जोही शब्द येईल तो अनेक वचनातच असतो, कारण हा शब्द अनेक वचनीच असतो. तर चला, These girls ह्या मुली, Those girls त्या मुली. चला सेंटेन्स बघूया. पहिलं सेंटेन्स, त्या मुली सुंदर आहे. इथं सब्जेक्ट फक्त त्या नाही आहे, तर त्या मुली आहे. हेल्पिंग वर्ब आहे आहेत.
त्या मुली, एका मुलीबद्दल नाही बोलत आहे, अनेक मुलींबद्दल बोलतो आहे. मग स-, आपण जे पॉझिटिव्ह नेगेटिव्ह मी आता सूत्र सांगत बसत नाही, आपण याच्या अगोदरच्या प्रत्येक लेक्चरमध्ये पॉझिटिव्हचं सूत्र काय असतं, नेगेटिव्हचं काय असतं ते सर्व व्यवस्थित आपण बघितलेलं आहे. आज मी फक्त सेंटेन्स देणार आहे ज्याच्यात positive, negative, verbal, negative verbal, W H, negative W H या सर्वांचा वापर केलेला आहे. एकूण या लेक्चरमध्ये आपण वीस सेंटेन्स बघूया. या वीस सेंटेन्समध्ये तुमचा पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर बघा, त्या मुली हा सब्जेक्ट आहे, आहेत हे हेल्पिंग वर्ब आहे आणि सुंदर उरलेला घटक आहे. मग आपण त्या मुली, त्या लिहितो, त्या Those आणि पुढं मुली गर्ल्स, सब्जेक्ट झाला Those गर्ल्स, पुढे येईल हेल्पिंग वर्ब आर आणि उरलेला घटक ब्युटिफुल. वाक्य झालं Those girls are beautiful. बघा सूत्रानुसार हा सब्जेक्ट, हा हेल्पिंग वर्ब आणि हा उरलेला घटक, शेवटी फुल स्टॉप. सूत्र, सूत्र लक्षात ठेवायचं, सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब, नंतर उरलेला घटक, पॉझिटिव्हचं सूत्र असतं. मग हा लिहिला सब्जेक्ट, हा लिहिला हेल्पिंग वर्ब, हा इथं उरलेला घटक. दुसरं वाक्य, ही फुले. आता इथं त्या मुली होतं, इथं ही फुले आहे. जवळची वस्तू दाखवताना आपण दीजचा वापर करतो. दीजच्या नंतर these flowers म्हणजे ही फुले. आता पुढे येईल आहे आर आणि राहिलं काय, ताजी, fresh. These flowers are fresh. समोरचं, ती मुले, ती मुले आनंदी आहेत. मग ती मुलेला Those चिल्ड्रन, आहेला आर, आनंदीला हॅपी. वाक्य होईल Those children are happy. आता इथं जर ह्या वाक्याच्या ऐवजी ती मुले आनंदी आहेत याच्याऐवजी जर असतं असतं ती झाडे हिरवी आहेत, तर Those trees are green.
ती मुलं हुशार आहेत. Those children are clever. अशा पद्धतीनं. हे लोक, हे लोक, इथं टिंब पाहिजे होतं. ही लोक, हे लोक शिक्षित, शिक्षित नाहीत. आहेला आर, नाहीला आर not. मग ही लोक these people, नाहीत आर not, शिक्षित एज्युकेटेड. मग these people are not educated, ही लोक शिक हे लोक शिक्षित नाहीत. जर एखादा शब्द नवीन वाटला तर लगेच लिहून घेत चला. तुम्हाला आता शिक्षित हा शब्द जर माहीत असेल तर छान आहे, नसेल माहीत तर शिक्षित म्हणजे एज्युकेटेड हे लिहून घ्यायचं लगेच. शब्दसाठा वाढवायचा, शब्दांशिवाय इंग्लिश भाषा अपूर्ण असते राजा हो. चला समोर. ती जनावरे शेतकऱ्यांसाठी उपयोगी होती. हा सब्जेक्ट, हा हेल्पिंग वर्ब आणि हे दोन उरलेले घटक. मग Those ॲनिमल्स लिहिला सब्जेक्ट, होतीला वर. आता उपयोगी युजफुल आणि शेतकऱ्यांसाठी फॉर the farmer, शेतकऱ्यासाठी. इथं शेतकऱ्यांसाठी जर राहिलं असतं तर इथं यस आलं असतं, फॉर the farmers. मग शेतकऱ्यांसाठीला शेतकऱ्यासाठी लिहिला फॉर the farmer, विद्यार्थ्यांसाठी फॉर the student, विद्यार्थ्यासाठी, मुलासाठी फॉर the boy किंवा फॉर बॉय, मुलींसाठी फॉर गर्ल्स, अशा पद्धतीनं. उपयोगीला युजफुल. ती झाडे हिरवी आहेत का? आता बघा इथं व्हर्बल क्वेश्चन आहे, पॉझिटिव्ह व्हर्बल क्वेश्चन.
ती झाडे हिरवी आहेत का? जेव्हा शेवटी का असतो तेव्हा हा हेल्पिंग वर्ब अगोदर येतो, आर, मग येतो सब्जेक्ट. बघा इथं आर. आता ती झाडेला कसं म्हणणार? Those trees, आणि हिरवीला ग्रीन. वाक्य झालं आर those trees green. सातवं वाक्य, त्या महिला निष्काळजी होत्या का? आता इथं बी पॉझिटिव्ह व्हर्बल क्वेश्चन आहे, होत्या पास्टचं, मग पहिल्यांदा येईल हेल्पिंग वर्ब होत्या, होत्या का, नंतर येईल सब्जेक्ट those woman आणि उरलेला घटक निष्काळजी केअरलेस. मग वाक्य झालं वर those woman careless, त्या महिला निष्काळजी होत्या का? आता याच्यावरती तुम्ही अनेक वाक्य बोलू शकता. त्या महिला काळजी करणाऱ्या होत्या का? त्या महिला मदत करणाऱ्या होत्या का? अशा पद्धतीनं. आठवं, ती फुले इतकी सुंदर का आहेत? हे झालं डब्ल्यू एचचं. का जर इथं असता आहेत का तर मग व्हर्बल, पण शेवटी का न येता वाक्याच्या जर मधात आला तर ते व्हर्बल क्वेश्चन असत नाही, ते असतं डब्ल्यू एचचं क्वेश्चन, डब्ल्यू एच क्वेश्चन. मग काला म्हणतात व्हाय. डब्ल्यू एचचं सूत्र माहिती आहे तुम्हाला? तर सुरुवातीला डब्ल्यू एचचा शब्द लिहितात, नंतर हेल्पिंग वर्ब, नंतर सब्जेक्ट, नंतर उरलेला घटक, शेवटी क्वेश्चन मार्क. हे झालं पॉझिटिव्हचं. आणि जर याच्याऐवजी जर नेगेटिव्ह असेल तर फक्त इथं नॉट टाकायचं आणि मग उरलेला घटक लिहायचा. मग ती फुले सब्जेक्ट, इतकी सुंदर उरलेला घटक डब्ल्यू एच आणि आहेत हेल्पिंग वर्ब. मग अगोदर डब्ल्यू एच लिहा, काला म्हणणार व्हाय, मग हेल्पिंग वर्ब लिहा आर, व्हाय आर. आता ती फुले सब्जेक्ट लिहा those flowers, आणि इतकी सुंदर म्हणजे खूप सुंदर, जास्त सुंदर, so beautiful. Why why are those flowers so beautiful?
ती झाडे इथून किती दूर आहेत? आता बघा, ती झाडे झाला सब्जेक्ट, इथून उरलेला घटक किती दूर झाला डब्ल्यू एच, आणि हा झाला हेल्पिंग वर्ब. मग किती दूरला how फार म्हणतात, तो लिहिला नंबर एकला. आहेतला आर, आर का बर? कारण हे अनेक आहेत म्हणून सब्जेक्ट जर अनेक वचनी असेल तर आर वापरतात. मग इथं लिहिलं ती झाडे, Those trees, आणि उरलेला घटक फ्रॉम here, इथून, फ्रॉम here. आता तुझ्या घरापासून फ्रॉम your house, शाळेपासून फ्रॉम the school, बस स्टँडपासून फ्रॉम the bus stop, अशा पद्धतीनं. आणि इथून फ्रॉम here. From हा शब्द काय दाखवतो? पॉइंट दाखवतो. पॉइंटपासून, हा पॉइंट म्हणजे फ्रॉम. मग घरापासून फ्रॉम the house, शाळेपासून फ्रॉम the school, इथून फ्रॉम the here, कारण इथेला हिअर म्हणतात. ते लोक, ते लोक आनंदी का नाहीत? डब्ल्यू एचचा शब्द, डब्ल्यू एचचं वाक्य, त्यातल्या त्यात नेगेटिव्ह डब्ल्यू एच. मग ते लोक झालं सब्जेक्ट, आनंदी उरलेला घटक हा का डब्ल्यू एचचा शब्द आणि हा हेल्पिंग वर्ब. मग ती ते लोक आनंदी का नाहीत? मग पहिल्यांदा का लिहिणार? व्हाय, डब्ल्यू एचचा शब्द अगोदर लिहायचा. मग नाहीत आरंट, आहेत म्हटलं तर आर, नाही आहेत म्हटलं तर आरंट. मग पूर्ण लिहा सब्जेक्ट ते लोक, ते लोकला Those पीपल लिहिणार आणि उरलेला घटक पुढं हॅपी. मग why aren't those people happy? वाक्य लिहून घेत चला. समोरचं वाक्य, ती पुस्तके इतकी महाग का होती? मग बघा आता ती पुस्तके झालं सब्जेक्ट, इतकी महाग उरलेला घटक का डब्ल्यू एच आणि होतीला हेल्पिंग वर्ब. मग अगोदर लिहा का, व्हाय, मग लिहायचं हेल्पिंग वर्ब वर, मग लिहायचं सब्जेक्ट Those बुक्स आणि इतकी महाग सो एक्सपेन्सिव्ह.
वाक्य झालं, ती पुस्तके इतकी महाग का होती? Why were those books so expensive? ती मुले मजबूत नाहीत का? व्हर्बल क्वेश्चन आणि त्यातल्या त्यात नेगेटिव्ह व्हर्बल आहे. नाहीत का, आहेत का म्हटलं तर आर आलं असतं, आहेत का, पण इथं नाहीत का आलं म्हणून aren't those boys strong, aren't those boys strong? ती मुले मजबूत नाहीत का? हे लोक श्रीमंत नव्हते का? हे लोक सब्जेक्ट श्रीमंत आणि नव्हते का, हे उरलेला घटक हे हेल्पिंग वर्ब. मग होतेला वो वो होतेला वर आणि नव्हतेला weren't. Weren't these people rich? हे लोक श्रीमंत नव्हते का? चला समोर. हे प्रश्न तुला सोपे नसतील का? नसतील वोंट these questions आणि बी, इथलं विलचं बी आहे बरं के. Won't these question be easy, सोपे, आणि तुला टू you नाही, आता तुला म्हणजे तुझ्यासाठी, फॉर you. To you पण चालतं, बोली भाषेत आपण बोलू शकतो टू you तुला, आणि तुझ्यासाठी सोपे नसतील का, साठीला फॉर you. आता इथं तुला आहे पण त्याचा अर्थ घेतलेला आहे तुझ्यासाठी. मग won't this question be, won't these questions be easy for you? हे प्रश्न तुझ्यासाठी सोपे नसतील का? ही उत्तरे चुकीची का आहेत? बघा, सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब वगैरे ओळखा आणि सूत्रानुसार ठेवा. मग पहिल्यांदा लिहिणार व्हाय, नंतर हेल्पिंग वर्ब आर, सब्जेक्ट लिहा these answers आणि चुकीचीला रॉंग. मग why are these answers wrong? ही उत्तरे चुकीची का आहेत? हे फार व्यवस्थित लक्ष लक्ष द्या.
सोळा नंबर, काल ते विद्यार्थी गैरहजर का होते? आता इथं ते विद्यार्थी सब्जेक्ट आहे, काल नाही. प्रत्येक वेळेला सब्जेक्ट नंबर एकलाच येईल असं नाही. आपण कुणाबद्दल बोलतोय तो सब्जेक्ट असतो. मग ते विद्यार्थी गैरहजर का होते? कधी? काल. मग इथं सुरुवातीला घ्या डब्ल्यू एचचा शब्द व्हाय, हेल्पिंग वर्ब वर, विद्यार्थी Those स्टुडंट्स आणि गैरहजर absent yesterday. Why were those students absent yesterday? हे निकाल चांगले कसे आहेत? मग कसा, कशी, कसेला हाऊ म्हणतात. मग how are these results? Good. Good म्हणजे चांगले. अठरा, कोणती पुस्तके तुझी आहेत? मग कोणती पुस्तके तुझी आहेत? W H A, which book are yours. कोणता पेन तुझा आहे? Which पे, कोणते पेन तुझे आहे? Which pens are yours. कोणते पेन माझे आहे? Which pens are mine. अशा पद्धतीनं. ती घरे कोणाची होती? मग कोणाची? Whose, whose houses were those. आता हे दोन प्रकारे लिहिलं जातं. अं, तुम्ही कोणाची घरे असं जर म्हणायचंय, ती कोणाची घरे होती, इथं सब्जेक्ट म्हणून ती आलं आणि कोणाची घरे ह्या डब्ल्यू एचचा शब्द आहे. मग कोणाची घरे? Whose houses were those. हे वाक्य तुम्ही अजून एका प्रकारे लिहू शकता. ती घरे कोणाची होती? ती घरे, ती घरेला जर सब्जेक्ट घेतलं, इथं कोणाची जर म्हटलं तर इथं फक्त हुज येईल, हुज, इथं येईल वर आणि को ती घरे Those houses. Whose were those houses? किंवा तुम्ही असंही लिहू शकता, ती कोणाची घरे असंही लिहू शकता, ती कोणाची घरे होती. आता कोणाची घरे कसं लिहिणार मग? हुज हाऊसेस, होतीला वर, तिला Those. शेवटचा, ही कागदपत्रे केव्हा तयार होती? मग केव्हाला, केव्हाला म्हणतात वेन, होता होती होते वर. आता ही कागदपत्रे These documents आणि तयारला रेडी, शेवटी क्वेश्चन मार्क. तर मित्रांनो, हे होतं आजचं लेक्चर. आपलं दुसरं प्रकरण संपलं आहे. दुसरं प्रकरण इथं संपलं. याच्यावरती आ, उद्याच्या लेक्चरमध्ये आपण आपले दोन प्रकरणं झालेत, टू बी आणि that, these, those, these. मग टू बी आणि that, these, those, these हे प्रकरणं आपण शिकलो. तर आपण शिकलो म्हणजे आपण ठेवून देण्यासाठी नाही शिकलो, किंवा ते त्याचा वापर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला करता आला पाहिजे. आपण जर एखादं एखादा लेख, एखादं पुस्तक इंग्लिश लँग्वेजचं जर वाचायला घेतलं तर किमान तो जो धडा असेल, तो जो लेख असेल, त्यातली किमान टू बी आणि that धीची वाक्य आपल्याला ओळखता आली पाहिजे, एवढं तरी आपल्याला आतापर्यंत जमलं पाहिजे. तर मी उद्या ह्या दोन प्रकरणाचे मिळून, ह्या दोन प्रकरणाला एकत्र करून काही सेंटेन्स तयार करतो आणि मग त्याच्यावरती आपण थोडंसं इंग्लिश बोलण्याचा, थोडं कॉल आला, दोनच मिनटं. तर सॉरी, मध्येच कॉल आला. तर आपण उद्या यावरती एक पूर्ण एक शंभर सेंटेन्सचा एक सराव घेऊया.
चला इंग्लिश बोलण्याचा थोडासा सराव करूया या हेडलाईनसोबत, किंवा चला इंग्लिश बोलूया असं काहीतरी एक सराव घेऊया. त्या सरावामध्ये तो जर सराव तुम्ही व्यवस्थित केला तर त्या सरावामध्ये तुमचे दोन प्रकरणं एका तासात क्लिअर होतील, फक्त मन लावून करा. तर ठीक आहे, हे लेक्चर तुम्हाला समजलं असेल अशी आशा करतो आणि आपलं लेक्चर संपवू. धन्यवाद.